नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
खून करून पसार झालेल्या संशयित आरोपीच्या मुसक्या आवळल्या. नरसिंहगाव, तालुका कवठे महांकाळ येथे मध्य प्रदेशमधील मनीष वर्मा याचा खून करून फरार झालेल्या मुनीम कुमार धुर्वे, राहणार अमरवाडा, जिल्हा छिंदवाडा, राज्य मध्य प्रदेश याच्या मुसक्या आवळण्यात कवठे महांकाळ पोलिसांना यश आले असून मुनीम कुमार या संशयित आरोपीने वारंवार होत असलेल्या त्रासाला कंटाळूनच खून केला असल्याची कबुली पोलिसांना दिली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिली आहे. नरसिंहगाव येथे शिवकृपा सिमेंट आर्टिकल या नावाची सिमेंट पाईप व इतर सिमेंट मटेरियल तयार करण्याची फॅक्टरी आहे. या फॅक्टरीमध्ये मध्य प्रदेशमधील कामगार काम करतात. मध्य प्रदेशमधील कामगार मनीष वर्मा व मुनीम कुमार धुर्वे या दोघांच्यात काही कारणावरून वाद झाला होता. रागाच्या भरात मुनीम कुमार धुर्वे याने मंगळवारी रात्री मनीष वर्मा याच्या डोक्यात लोखंडी रॉडने मारहाण केल्याने मनीष वर्मा हा गंभीर जखमी झाला होता. वर्मा याच्यावर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू मिरज येथील शासकीय रुग्णालयात झाला होता. मनीष वर्मा याच्यावर हल्ला करून मुनीम कुमार धुर्वे हा पसार झाला होता. त्याचा शोध पोलीस घेत होते. अवघ्या काही तासात मुनीम धुर्वे याला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.